वसंत गीतेंच्या मोटारसायकल रॅलीमुळे मध्य नाशिक दुमदुमलं. विक्रमी विजयासाठी नाशिककरांनी दिल्या शुभेच्छा. नाशिकच्या भविष्यासाठी प्रचार रॅलीत युवकांचा उत्स्फूर्त सहभाग. मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रमुख मार्गानं मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या प्रसंगी रॅली मार्गावर नाशिककरांनी फुलांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी तसेच महिला वर्गानं औक्षण करत श्री गीते यांना विक्रमी विजयासाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक शहर वाचवण्यासाठी भयमुक्त, ड्रग्जमुक्त, गुन्हेगारीमुक्त नाशिक या मोहिमेला बळ देण्याचा निर्धार नाशिककरांनी व्यक्त केला असून विकसित नाशिक करण्यासाठी युवकांनी मोठ्या प्रमाणात रॅलीत सहभाग नोंदवला. शिवसेनेच्या शालिमार चौकातील मुख्य प्रचार कार्यालयापासून मोटरसायकल रॅलीस प्रारंभ झाला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना प्रदेश संघटक तथा माजी महापौर विनायक पांडे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस तथा माजी आमदार नितीन भोसले, महानगर प्रमुख विलास शिंदे, मध्य नाशिक विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे हे उपस्थित होते.
नाशिक शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज जुना नाशिक परिसरामध्ये भव्य बाईक रॅली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला मिळाला असून अनेक नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. येणाऱ्या वीस तारखेला कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपण शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांच्या मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्यासाठी आपण सर्व नागरिकांना विनंती करत आहे. भयमुक्त ना- नाशिक, ड्रग्समुक्त नाशिक, गुन्हेगारमुक्त नाशिक हे करण्यासाठी आपण वसंतभाऊ गीते यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा, असं सर्व मध्य नाशिकमधील नागरिकांना आम्ही आवाहन करीत आहोत.
आज नाशिकच्या अ, उज्ज्वल भविष्यासाठी, तरुण पिढी वाचवण्यासाठी गीते वसंत सार वसंत भाऊंसारखं उत्तम नेतृत्व नाही. त्याशिवाय आपल्या नाशिकच्या नगराची वाहतुकीची कोंडी संपणार नाही. हे जे रस्ते आहे खराब झालेले, त्याचाही विकास होणार नाही. नुसते आपल्या स- स्वतःच्या जवळच्या लोकांना धनिक करण्यासाठी कमिशन देऊन कामं करून घेणे, असा काही आपल्या नाशिकचा विकास होत नाही. त्याच्यासाठी एकच नाव पाहिजे, आपल्या वसंत भाऊंना निवडून आणायचं.